आणि कीर्तनामध्ये महाराज सांगतात, एक कीर्तन भक्ती अशी आहे की हा नाशिवंत असणारा जीव सुद्धा या ठिकाणी कृतार्थ होत असतो. कथेमध्ये, कीर्तनामध्ये काय होतो? हा मनुष्य देह कसा आहे? नाशिवंत आहे, पण कीर्तनामध्ये आला की ब्रह्मरूप होतो. ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी, ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी, ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी, ब्रह्मरूप काया होतसे कीर्तनी, भाग्य तरी ऋणी देव ऐसा, भाग्य तरी ऋणी देव ऐसा. हो, कीर्तनामध्ये कथेमध्ये ब्रह्मरूप काया होते. कीर्तन चांग कीर्तन चांग आणि होय अंग हरिरूप. हा देह नाशिवंत आहे, नासका आहे, कुचका आहे, घाण आहे, पण कीर्तनात बसले की पवित्रच होत आहे. मनुष्य देहाचा जर विचार केला, किती देह नाशिवंत आहे, इतका नाशिवंत आहे मला देह, कुण्याही प्राण्याचा देह एवढा नाशिवंत नाही. मनुष्याचा जर विचार केला, एवढं काय काय माणसं त्याच्या देहाला पालन पोषण करण्यासाठी त्याचे किती लाड पुरवतात, कितीतरी सुखसोयी त्या देहाला पुरवतात, परंतु याच्यावर नासका देह कुठलाच नाहीये. अहो, मनुष्य देहाचा एकही अवयव कुठल्याही उपयोगाला येत नाही. येतो का? केस वारखाच्या उकंडात टाकले तर कुजत नाहीत कित्येक दिवस. पशुपक्ष्यांचे केस उपयोगाला येतात, अशी घोंगडी तयार होते आणि त्यावर ज्ञानेश्वरीचं पारायण करता येतं, बरं का. मनुष्य देह फार कुचका आहे. मनुष्य देहाचं वर्णन खूप केलेलं आहे, कारण मनुष्य देह हा नाशिवंत आहे, कुचकामी आहे, कुठेही याचा उपयोग होत नाही. परंतु तसा जरी देह असला तरी कीर्तनामध्ये, नामचिंतनामध्ये आला की ते पवित्र देह होतो. पवित्र तो देह वाणी पुण्यवंत जो वदे अच्युत सर्व काळ. आणि म्हणून या मनुष्य देहाला एक पवित्र करणारी जागा जर कुठली असेल तर ती एक नाम आहे, एक हरिकथा आहे, बरं का. आणि त्याच्यामुळं हरिकथा नाम जर आमच्या जीवनामध्ये बिंबवलं, परमात्मा जर आम्ही साध्य केला, अंतरामध्ये साठवला, तर आम्हाला संसार काहीच करू शकत नाही. तुकोबाराचं स्पष्ट म्हणणं आहे, आम्हा संसार काय करी, काय करणार आहे संसार? संसाराची भीती बाळगण्याची गरज नाही, नाहीतर संसारामध्ये सुख नाहीच. संसारामध्ये कुठल्याही प्रकारचं आपल्याला समाधान नाहीये. संसार संसारामध्ये सुख जर असतं तर अनेक महापुरुषांनी, अनेक साधू संतांनी संसार सोडून जंगल अरण्य सेवन केलंच नसतं महाराज. संसारी जरी सुख जोडे तरी का सेविती गिरी कपाडे, राज्य टाकून गेले थोडे ते काय वेडे म्हणावे. ते का वेडे होते का? तुम्हीच आम्ही शहाणे आहोत. सुखच नाही महाराज संसारात. सुख संसारामध्ये सुखाच्या अपेक्षा करूच नाही, भ्रम आहे तो. संसारामध्ये सुखाच्या अपेक्षा करणं म्हणजे एक मूर्खपण आहे. कारण संसार हा दुःखरूप आहे. कसा आहे? दुःख बांधवाडी आहे हा संसार. आहे हा संसार. दुःख बांधवाडी आहे हा संसार. हो, दुःख बांधवडी आहे हा संसार. आणि सुखाचा विचार, सुख तर नाहीच नाही, सुखाचा साधा विचार सुद्धा नाही. फक्त तुम्ही आम्ही सुख मानतो हा भाग वेगळा आहे, पण सुख, वास्तविक सुख मात्र प्रपंचामध्ये प्राप्त होत नाही. कारण हा संसार आहे महाराज म्हणतात. आणि हा जो संसार आपल्याला त्रास देतो, हा आम्हाला नामचिंतनामध्ये राहिल्यानंतर संसार काही त्रास देणार नाही, एक गॅरंटी देतात महाराज. कारण प्रपंच संसार म्हटल्यानंतर चार प्रकारचा संसार मी तुम्हाला प्रथम सांगितला. पहिला संसार आहे जन्म मरणाचा संसार. जन्मायचं मरायचं, जन्मायचं मरायचं, किती वेळा जन्मा यावे नित्य भावे फजीत. महाराज सांगतात पुनरपि जननम पुनरपि शरणम पुनरपि जननी जठरे शयनम. काय पुन्हा जन्मायचं पुन्हा मरायचं, किती त्रासातून आपण या मनुष्य देहाला आलो बरं. खूप.